झुंजार जात अमुची शिवशार्दुलांची, अत्यष्ट निश्चित करी रणिपाकतेची, मारून शस्त्रू सगळे समरात ठार, दुर्दांत हिंदू कुळ हे जग जिंकणार. आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासाचा अकरावा दिवस. आजच्या या अकराव्या श्लोकाचा अर्थ आपण स्वतःला कधीच कमी लेखले नाही पाहिजे, कारण आपण त्या शिवछत्रपती आणि शंभू छत्रपतींचे नरवीर झुंजार मावळे आहोत. ज्याप्रमाणे शिवछत्रपतींनी मुघल, आदिलशाही, निजामशाही, बरिदशाही, कुतुबशाही या पाच पातशाह्यांचा सर्वनाश केला आणि स्वराज्य उभारण्याच्या कार्यात आडवा येणाऱ्या परकीय व स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त केला आणि हे स्वराज्य रक्षणासाठी छत्रपती शिवशार्दूल संभाजीराजांनी मुघल, सिद्दी, पोर्तुगीज व इंग्रज व आपल्यातीलच अनेक फितुरांना कडक शासन करून सर्वत्र स्वराज्याची जरब बसवली आणि शिवछत्रपतींचे स्वप्न टिकवण्यासाठी देव, देश आणि स्वराज्य धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी औरंग्याचे अनेक अत्याचार सहन केले. त्यांच्याकडून आपण ही प्रेरणा घेऊन आज आपल्या हिंदुस्थानाला विळखा घालू पाहणाऱ्या पाकिस्तान, बांगलादेश रुपी व अजगराचा आपण अंत करून या जगाला पुन्हा दाखवून देऊ की आम्ही त्या शिवछत्रपतींचे, शंभू छत्रपतींचे मावळे आहोत, ज्यांनी एकेकाळी पाच पातशाह्यांचा नाश करून संपूर्ण हिंदुस्थान आपल्या मायेने, शौर्याने जिंकून घेऊन आपले रयतेचे राज्य निर्माण केले होते आणि आजही आम्ही त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.